बघा, या माझ्या मैद्यामध्ये शंकरपाळी तयार आहे.
शंकरपाळी आपली तयार आहे. नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Mukta recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
या अगोदरच्या शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत झालेल्या.
एकदम मस्त
बघा, तुम्ही तुम्हाला दाखवते बाजूला.
शंकरपाळी तयार झाली आहे, एकदम खुसखुशीत.
मस्त शंकरपाळी झालेली आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा.
व्हिडिओ पूर्ण बघा.
चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आता पराती भरून डब्यामध्ये. Thank you, bye bye, बोल.
व्हिडिओला लाईक करा, share करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हाय, हॅलो, नमस्कार. मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे 2 किलो मैद्याची शंकरपाळ्याची रेसिपी. मी इथे प्रथम 2 किलो मैदा घेतलेला आहे, तो चाळून घेते. 2 किलो मैदा घेतला, तो चाळून घेते. त्यामध्ये मी 1 किलोपेक्षा थोडी जास्त साखर टाकणार आहे. साखर चवीनुसार टाकायची असते, कुणाला गोड पाहिजे, कुणाला जरा मीडियम पाहिजे.
राहिलेला आहे इथं.
मैदा माझा चाळून झालेला आहे. आता मी साखर चाळून घेते.
वरून टाकलं मी त्याच्यामध्ये पिठी साखर.
आता त्यामध्ये मी साखर चाळून घेते. रवा टाकणार आहे, त्यामध्ये मी जायफळ टाकणार आहे, वेलची पावडर टाकणार आहे.
बंद करू शकतो.
2 किलो मैदा आणि 1 किलो साखर माझी चाळून झालेली आहे आणि थोडीशी मी वरून एक्स्ट्रा टाकते थोडंसं गोड होण्यासाठी. सगळं माझं मिश्रण चाळून झालेलं आहे. आता मी ते एकत्र करून एका टोपामध्ये भरून ठेवते, कारण परातीमध्ये 2 किलोचं पीठ आपल्याला एकत्र मळता येणार नाही.
2 वाटे
वरून 1 वाटी मी रवा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये एक जायफळ टाकते. जायफळची मी पावडर तयार करून ठेवली. वेलची पावडर टाकते.
वेलची पावडर
हे आहे वेलची पावडर
टाकलेलं आहे थोडंसं
आणि आहे जायफळ पावडर.
जायफळ.
सगळं मिश्रण एकत्र करून आता मी एका टोपामध्ये भरून ठेवते.
ओके, ध्यान
एकत्र करून मी टोपामध्ये भरून ठेवते आणि मी ते अर्ध अर्ध करून मळून घेणार आहे. एकदमच 2 किलोचा गोळा तयार नाही करता येणार, मग परातीत टोपात टाकून परातीत अर्ध अर्ध करून घेणार आहे.
येडीच आहे.
व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझी शंकरपाळीची रेसिपी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा.
हे उलटने लेने का और ऐसे मिक्स करने का.
मग आता एकत्र मिक्स करून घेते आणि अर्ध पुन्हा मी परातीत काढून घेते.
आता बंद करने का.
त्यासाठी मी 1 वाटी तूप कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. 2 किलोसाठी मी एक वाटी मोठी वाटी तूप वापरणार आहे. 1 किलोसाठी मी अर्धीच वाटी तूप वापरणार आहे.
मिक्सचर ऐसे मिक्सिंग किया जा रहा है। और अभी टोप इधर
आता कडकडीत अर्धे वाटी तुपाचं मी इथं मोहन घालणार आहे.
और अभी इसको लेके ऐसे लगे माफिया कर रहे। ओ भाई ओ भाई ओ भाई, एक वाटी भर लिया है
बघा, हे तूप मी 2 किलोसाठी गरम करून घेतलं, पण मी त्यामधून ते अर्ध घेते, मग अर्धच घेणार आहे.
और भर दो
बघा, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. वाटी माझी जरा मोठी आहे,
अरे सर दे ना खिडी बॉब
एकदम कडक तूप आहे.
दिवंगाला सांग
बंद कर थोडं.
कडकडीत तुपाचं मोहन घालून मी चांगलं पीठ एकत्र मिक्स करून घेणार आहे.
तुझे बोलेली
मग त्यामध्ये गरम दूध करून ओतून पिठाचा गोळा तयार करून घेणार आहे. गरम आहे तर मी पहिले उलातणीने चांगलं मिक्स करून घेते, नंतर मी हाताने मिक्स करून घेणार आहे. तूप टाकल्याच्या नंतर चांगलं असं चोळून घ्यायचं असतं, म्हणजे शंकरपाळी एकदम खुसखुशीत होते. पूर्ण पीठ चांगलं मी हाताने व्यवस्थित चोळून घेतलंय, मिक्स करून घेतलंय. आता त्यामध्ये मी गरम दूध घालणार आहे.
नाही आली. काय
दूध आपल्याला पाहिजे तेवढं घालायचं, थोडं कमी जास्त होऊ शकतं.
झालं रेडी पीठ.
आता एक वाटी मी गरम दूध घेतलेलं आहे
वाटीने त्याच्यात
साईकडे आहे तो.
आणि त्याचा चांगला गोळा तयार करून घेते. पीठ चांगलं कडक मळून घ्यायचं असतंय. पीठ कडक मळून घेतल्याच्या नंतर खुसखुशीत शंकरपाळी होते. गरम आहे म्हणून मी ते पहिलं ओलातणीने मिक्स करून घेते, कारण हात भाजतोय,
झालं ना मग दाखवायचं कुठे दाखवती.
हाताला चटके बसतात. इथं मी पिठाचा गोळा तयार करून घेते. पीठ चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं. पीठ मळण्यासाठी 15-20 मिनिटं तर लागतातच. बघा, इथे आपला पिठाचा गोळा तयार आहे. 1 किलो मैद्याचा पिठाचा गोळा तयार झालेला आहे हा. हे आता मी एका डब्यामध्ये ठेवते आणि राहिलेल्या पिठाचा पुन्हा गोळा तयार करून घेते. बघा, पिठाचा गोळा चांगला रेडी आहे, कडक एकदम छान मस्त मळून झालेला आहे.
आणि थोडा वेळ 1 तास भिजून द्यायचा, मग चांगली शंकरपाळी होते. पिठाचा गोळा तयार आहे. आता मी यो डब्यामध्ये भरून ठेवते. या डब्यात मी ठेवून देते, त्याला झाकण लावून घेते आणि राहिलेलं पीठ मी आता मळून घेते. आता टोपामधलं मी सगळं पीठ ओतून घेतलेलं आहे आणि अगोदर जशी प्रोसिजर सांगितली मी तशीच ते पण सगळं मळून घेणार आहे. बघा, तसंच सगळं पीठ मी मळून घेणार आहे. बघा, हा दुसरं पीठ पण माझं मळून रेडी झालेलं आहे. आता मी प्रथम जे मळलेलं होतं त्याची शंकरपाळी बनवणार आहे आणि दुसरं मळलेलं हे भिजत ठेवणार आहे. पहिले ते होईपर्यंत हे पीठ चांगलं भिजणार आहे. बघा, इथे आपले दोन्ही पिठाचे गोळे तयार आहे. हे बघा, दोन्ही पिठाचे गोळे तयार आहे. आता मी शंकरपाळी लाटायला सुरुवात करते. गॅस चालू करून त्याच्यावरती तेल तापायला ठेवते. पिठाची मी चपातीसारखे लाटून घेतले, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही. आणि चमच्याने मी त्याच्या शंकरपाळ्या पाडून घेते. फिरकीच्या चमच्याने मी ते शंकरपाळ्या बनवून घेते. आता मी तळायला सुरुवात करते. तेल आपलं तापलेलं आहे, तर तेल जास्त कडक पण नाही करायचे, मीडियम गॅसवरती लो याच्यावरती शंकरपाळी तळायची आहे, म्हणजे शंकरपाळी कच्ची नाही राहत आणि व्यवस्थित होते. शंकरपाळ्या सगळ्या काढून मी पेपरवरती ठेवते. आता एक साईडला मी तळते आणि एक साईडला लाटून पण घेते, कारण शंकरपाळी तळायला खूप वेळ लागतो. ती स्लो याच्यावरती तळायला लागते, गॅस जास्त फास्ट ठेवून नाही चालत, मग ते आतमध्ये कच्ची राहते. त्यासाठी लो टू मीडियम याच्यावरती शंकरपाळी तळायची असते. मग इथे मी आता शंकरपाळी तळून घेते. एवढ्या माझ्या शंकरपाळ्या लाटून तळून झालेल्या आहे. आता मी लाटायचं पण काम करते आणि तळायचं पण काम करते. त्याला उशीर लागतोय म्हणून. दोन्ही पण प्रोसिजर चालू आहे. एवढ्या तळूस तर दुसरी चपाती लाटून होते.
माझी शंकरपाळीची रेसिपी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा माझी इथे शंकरपाळी पुन्हा लाटून झाली. आता मी चमच्याने कापून घेते. बघा वरच्या कशा तळल्या ते पण बघते.
तिथली पाऊल टाकून जाईल.
दक्ष मार खात सगळ्या काढून घेते आणि
कोणाचा?
वरच्या अजून भाजलेल्या नाही आहेत. तळण्यासाठी त्याला खूप वेळ लागतो.
अच्छी.
शंकरपाळी एकदम आपली खुसखुशीत झालेली आहे. बघा पहिला उंडा आपला रेडी झालेला आहे, थोडंसंच राहिलेलं आहे एक चपातीची. बघा आता मी दुसरा उंडा घेतलेला आहे.
पुन्हा आल्या काय माहिती कसं व्हिडिओ केलं.
आता या पण मी सगळ्या करून घेणार आहे.
उठला नसेल.
झाकणच लावून ठेव. डब्याला झाकण लावून ठेवते म्हणजे कडक पीठ होत नाही जास्त. चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलवरती मी दुसऱ्या पण रेसिपी टाकलेल्या आहेत,
काय नाही
त्या पण रेसिपी कशा आहेत मला नक्की कमेंट करून सांगा.
जादू मार हाय.
बघा इथं आपली शंकरपाळी कापून झालेली आहे आणि तेलात टाकलेली पण आपली तळून होते.
फिनिश.
तळून ती काढून घेतली. आता राहिलेल्या दुसऱ्या मी त्याच्यामध्ये तेलात टाकून देते. शंकरपाळीसाठी मी इथे तेल वापरलेलं आहे आणि पीठ मळण्यासाठी तूप वापरलेलं आहे. सगळ्या शंकरपाळ्या आपल्या तयार आहे.